मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोठे आहे? पर्याय पाहूयात. A Sriharikota, B Pokhran, C Chandipur, D Hassan. उत्तर आहे ए श्रीहरिकोटा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कोठे आहे? पर्याय पाहूयात. A Pune, B Mumbai, C Nashik, D Nagpur. उत्तर आहे सी नाशिक. पुढचा प्रश्न, मराठी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला आहे? A Shrikant Deshmukh, B Arun Khopkar, C Krishnath Khot, D Jayant Pawar. उत्तर आहे सी कृष्णात खोत. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय मानवी एकता दिवस दोन हजार तेवीस कधी साजरा केला जातो? ए एकोणीस डिसेंबर, बी वीस डिसेंबर, सी एकवीस डिसेंबर, डी बावीस डिसेंबर. उत्तर आहे बी वीस डिसेंबर. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? A Ujjain, B Umrah Varanasi, C Ayodhya आणि डी इंदोर. उत्तर आहे बी उमराह वाराणसी येथे. तुमच्यासाठी एक प्रश्न, यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ कोणते किंवा कोठे आहे? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पाहत राहा हे यूट्यूब चॅनल. पोलीस भरती आणि तलाठी भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी हे मुलांना नक्कीच उपयुक्त ठरेल. धन्यवाद.